जानेवारी दोन हजार पंचवीस आपल्या भारत देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन. भारताचा सूर्योदय जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला असला तरी सव्वीस जानेवारी एक एकोणावीसशे पन पन्नास रोजी आपल्या भारताला आपले भारत प्रजासत्ताक देश बनला. त्यावेळेस आपल्याला भारत आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला. त्यावेळेस आपल्याला संविधानाची गरज होती. मग त्यावेळेस या आपण ब्रिटिशांना विचारले की संविधान लिहिण्यासाठी एका विद्वान व्यक्तीची गर गरज आम्हाला आहे, कृपया तुम्ही त्याची मदत करावी. तर त्यावर त्यांनी सांगितलं की या विषयातील तत्वज्ञ, या विषयात पी एच डी केलेले थोर समाज सुधारक, महान क्रांतिकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मदत तुम्ही घ्या. आणि मग काय, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसात आपल्या भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लिहून पूर्ण झाले आणि ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणले गेले. मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपला भारत देश हा प्रगतीच्या, समृद्धीच्या आणि विकासाच्या मार्गाकडे वाटचाल करू लागलाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण खूपच प्रतिकूल परिस्थितीत गेले. शाळेत अस्पृश्यतेच्या नावाखाली त्यांना वेगळं बसवलं जायचं. कुणी तहान लागली तर लांबूनच त्यांच्या ओंजळीत पाणी टाकायचे. या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड राग होता, चीड होती. लंडनला लायब्ररी सकाळी आठ वाजता उघडायची, पण ते तिथे आठच्या आधीच हजर असायचे आणि रात्री सर्वात शेवटी लायब्ररी बंद होईपर्यंत ते अभ्यास करायचे. ते सोळा सोळा तास अभ्यास करायचे. ते वेळेचा आणि पैशाचा अभाव असल्यामुळे ते एकच वेळ जेवण करायचे. त्यांचं जेवण तरी काय त्यांच्या खिशातच असायचं. त्या चार घास जेवणावर त्यांनी त्यांची भूक भागवली. मित्रांनो, त्यांनी आपल्या भारत देशासाठी, आपल्या आपल्या देशासाठी, आपल्या भारतासाठी इतकं केलं आणि आपण आपल्या कुटुंबासाठी सुद्धा करू शकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असला ना तरी त्यात आपली चूक नाही, परंतु आपल्या आई वडिलांचं जर म्हातारपण गरिबीत गेलं ना तर त्यात फक्त आणि फक्त ही आपली चूक आहे. आपण मोठे होतो, आपण ज्या नेताजींबद्दल, ज्या महापुरुषांबद्दल वाचतो त्यांनाच आपण वाईट साईड बोलतो, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आकाश आपल्याला वर जाण्यासाठी, आकाशात उंच भरारी घेण्यासाठी ज्या शिडीने मदत केली ना त्या शिडीला वर जाऊन कधीच लात मारू नये, कारण आकाशाची उंची गाठण्यात कधी यावंच लागलं खाली तर मातीचा आधार मात्र गमावू नये, मातीचा आधार मात्र गमावू नये. मला या महामानवाबद्दल काही बोलावंसं वाटतं की जेवढा तुमचा रस्ता खडतर, जेवढे तुमच्या रस्त्यात काटे, तेवढेच तुमचे यश मोठे, तेवढेच तुमचे यश मोठे. कि बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, कि बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, जिसे ठोकरों ने चलना सिखाया, जिसे ठोकरों ने चलना सिखाया. एकोणावी एकोणावीसशे एक्क्याण्णव साली आपल्या भारतात अशी परिस्थिती आली होती की आपल्या भारतातील विदेशी मुद्रा या पूर्णतः संपुष्टात आल्या होत्या. परंतु त्यावेळेचे अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या भारताला सावरले. स्वित्झर्लंडमधील बँकेत आपले भारतातील सोने गहाण ठेवून तेथून काही विदेशी मुद्रा कर्ज स्वरूपात आणल्या गेल्या आणि आज आपल्या भारत देशाने इतकी प्रगती केली आहे, इतकी प्रगती केली आहे की येणाऱ्या काही वर्षातच आपला भारत देश ही जगातील तिसरी अर्थव्यवस्था आहे. गेल्या दोन वर्षांपूर्वी रशिया युक्रेनचं युद्ध सुरू झालं. त्या युद्धात आपले भारताचे विद्यार्थी काही अडकले होते. त्यावेळी आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया युक्रेनला फोन लावतात आणि काय म्हणतात की तुमचं युद्ध थांबवा, आम्हाला आमचे विद्यार्थी बाहेर काढायचे. आणि तब्बल चोवीस तास ते युद्ध बंद होतं. आणि त्यात परिस्थिती अशी झाली की पाकिस्तानातले काही विद्यार्थी भारताचा झेंडा घेऊन भारत माता की जय म्हणत तेथून बाहेर पडले. मित्रांनो, आपला भारत देश हा जगात जगात विश्वगुरु म्हणून काम करत आहे आणि आपल्याला ही भारतातील तिसरी अर्थव्यवस्थेवरच आपल्याला समाधान मानायचं नाहीये. आपल्याला ती अर्थव्यवस्था दुसऱ्या क्रमांकावर न्यायची आहे. आज दुसऱ्या क्रमांकावर चीन आहे. चीनची अर्थव्यवस्था अठरा पॉईंट पाच ट्रिलियन इतकी आहे आणि आपली अर्थव्यवस्था तीन पॉईंट आठ ट्रिलियन इतकी आहे. चीन आपल्यापेक्षा सहा पटीने वाढ आहे, पुढे आहे. आपल्याला चीनला मागे टाकावं लागेल. आता नासाला सुद्धा कळालंय की पृथ्वीच्या रोटेशन मधून जो ध्वनी निघतो तो सुद्धा ओमच आहे. मित्रांनो, म्हणजे आपला भारत देश पूर्वीही विश्वगुरु होता, आजही विश्वगुरु आहे आणि उद्याही विश्वगुरुच राहणार. इतके बोलून मी थांबते. धन्यवाद.
छान.